जय शिवराय, जय शंभूराजे. एका छोट्या खेड्यात अर्जुन सर नावाचे एक तरुण शिक्षक होते. त्यांच्या वर्गात तुटलेले बाक होते, पुस्तकांची कमी होती, पण तरीही विद्यार्थ्यांना रोज शाळेत यायला आवडायचं. अर्जुन सर नेहमी म्हणायचे, शिक्षण म्हणजे फक्त वाचन लेखन नव्हे, तर मुलांना स्वप्न बघायला शिकवणे आहे. त्यांचा विश्वास होता की प्रत्येक मुलामध्ये एक ठिणगी असते आणि शिक्षकाचं काम ती ठिणगी तेजस्वी बनवणं आहे. त्याच्या वर्गात मीरा नावाची एक विद्यार्थिनी होती. तिला वैज्ञानिक बनायचं स्वप्न होतं, पण ती स्वतःवर विश्वास ठेवत नव्हती. अर्जुन सरांनी तिला प्रोत्साहन दिलं, शाळेनंतर तिला शिकवलं, स्वतःच्या पैशातून विज्ञानाची पुस्तकं विकत घेऊन दिली. काही वर्षांनी मीरा पुन्हा त्या शाळेत आली. त्यावेळी ती वैज्ञानिक बनली होती. तिने अर्जुन सरांना म्हटलं, "सर, जेव्हा मला स्वतःवर विश्वास नव्हता, तेव्हा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला." तेव्हा अर्जुन सरांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू आले आणि त्यांनी समजलं, शिक्षकाचं खरं बक्षीस म्हणजे विद्यार्थ्याचं यशस्वी होणं आहे. शिक्षक हे दीप आहेत, ते ज्ञानाचा प्रकाश पसरवून अनेक पिढ्यांना दिशा दाखवतात. तिने एक कविता बनवली, शिक्षक तो तारा तेजोमय, अंधारातही देतो जय जय. ज्ञानाची ज्योत पेटवून विद्यार्थ्यांच्या मनात उजेड भरतो. धैर्य, प्रेम, संयम सखा घडवतो जीवन सुंदर असा. न सिंहासन न मुकुट काही, त्याचं कर्मच त्याचं मान होई. या दिवशी वंदन करूया गुरूंना, मनापासून धन्यवाद देऊया. त्यांच्या शिकवणी, त्यांच्या वाटा राहतील सोबत आयुष्यभर जाता. मित्रांनो, दरवर्षी 5 ऑक्टोबर रोजी विश्व शिक्षक दिन, वर्ल्ड टीचर्स डे साजरा केला जातो. या दिनाची सुरुवात 1994 साली युनेस्को या आंतरराष्ट्रीय संघटनेने केली. त्यामध्ये कामगार संघटना ILO, UNICEF आणि एज्युकेशन इंटरनॅशनल यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आली आहे. हा दिवस 1966च्या युनेस्को ILO शिफारशीच्या स्वीकाराचा स्मृतिदिन आहे, ज्या शिक्षकांचे हक्क, जबाबदाऱ्या आणि कार्यस्थिती याबाबत मार्गदर्शन तत्त्वे दिली आहेत. या दिवसाचा उद्देश म्हणजे जगभरातील शिक्षकांच्या योगदानाची कदर करणे, त्यांच्या कार्याचा सन्मान करणे आणि शिक्षण व्यवस्थेतील त्यांचा दर्जा सुधारण्याचा प्रयत्न करणे आहे. शिक्षक हे समाजाचे खरे शिल्पकार आहेत. ते केवळ ज्ञान देत नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, शिस्त आणि चांगले विचार रुजवतात. एक चांगला शिक्षक एखाद्या साध्या विद्यार्थ्याला असामान्य बनवू शकतो. या दिवशी शाळांमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, भाषण स्पर्धा आणि शिक्षकांचा सन्मान समारंभ आयोजित केला जातो. विद्यार्थी आपल्या शिक्षकांना फुले, शुभेच्छापत्र आणि thank you संदेश देतात. आंतरराष्ट्रीय स्तरावर शिक्षकांच्या अडचणी, हक्क आणि विकासावर चर्चा घेतली जाते. विश्व शिक्षक दिन आपल्याला हे स्मरण करून देतो की शिक्षक हेच भविष्यातील खरे मार्गदर्शक आणि राष्ट्रनिर्माते आहेत. त्यांचा सन्मान करणे, त्यांना योग्य पाठबळ देणे ही आपली जबाबदारी आहे. जसं म्हटलंच आहे, शिक्षक हात धरतो, मन उघडतो आणि हृदयाला स्पर्श करतो. धन्यवाद. जय भवानी.